बोला तुम्ही.
आमच्या आदिवासी अनुसूचित टोकरे महादेव मल्हार कोळी जमातीच्या वतीने मागील 2 महिन्यांपूर्वी ऑक्टोबर 2023 रोजी माननीय मुख्यमंत्री यांच्या अध्यक्षतेखाली सह्याद्री अतिथीगृह येथे एक बैठक पार पडली.
दिसणार नाही ना.
त्या ठिकाणी आमच्या प्रामुख्याने दोन मागण्या होत्या. त्या मागण्यांपैकी पहिली मागणी की कोळी नोंदीवरून टोकरे महादेव मल्हार कोळी जातीचे प्रमाणपत्र व वैधता प्रमाणपत्र सुलभरित्या पारित व्हावे व द्वितीय मागणी, ज्या राज्यामध्ये 1901 सालच्या ब्रिटिश जनगणना अधिकाऱ्याच्या आदेशानुसार राज्यात कोळी नोंदी झालेल्या आहेत, त्या नोंदींचा सरासर अभ्यास करण्याकरिता की या नोंदी का झालेल्या आहेत, 6 सप्टेंबर 1950 पूर्वी आमच्या जातीकडे ठोस टोकरे कोळी असा पुरावा का उपलब्ध नाही, या संभ्रम दूर करण्याकरता सेवानिवृत्त न्यायाधीशांच्या अध्यक्षतेखाली एक राज्यात समिती गठीत व्हावी, अशी आमच्या दोन प्रमुख मागण्या त्या माननीय मुख्यमंत्री यांनी संबंधित प्रशासनाला आदेश केले असताना सुद्धा त्या मागण्यांची अंमलबजावणी झाली नाही. त्यामुळे या 2 महिन्याच्या कालावधी उलटल्यानंतर आमच्या जमातीच्या वतीने बांधव श्री पुंडलिक सोनवणे आणि श्री प्रभाकर कोळी यांनी आज त्या मागण्या मान्य न झाल्यामुळे आणि त्या मागण्याच्या अंमलबजावणी न झाल्यामुळे या ठिकाणी पण पुन्हा एकदा आमरण अन्नत्याग सत्याग्रह उपोषणाचा नारा पुकारलेला आहे. 27 डिसेंबर 2023 रोजी आम्हाला जिल्हा प्रशासनाकडून आणि पोलीस स्टेशन तसेच मनपाकडून संबंधित सर्व परवानग्या मिळाल्या असताना सुद्धा 1 जानेवारी 2024 रोजी माननीय जिल्हाधिकारी जळगाव यांच्या एका पत्रान्वये कलेक्टर ऑफिससमोर आपल्याला उपोषणाला बसता येणार नाही अशा संदर्भातील पत्र पारित झालं आणि त्या पत्राला सहकार्य म्हणून, कोऑपरेट म्हणून आम्ही पोलीस प्रशासनाशी कोणती हुज्जतगिरी न करता प्रशासनाला सहकार्य केलेलं आहे. म्हणून आमचं आंदोलन या ठिकाणाहून स्थलांतर होऊन शिवतीर्थ मैदान नजीकच आहे, त्या ठिकाणी आम्ही सदर आंदोलन हे कंटिन्यू करणार आहोत.
आज रोजी आंदोलनाचा पहिला दिवस. यासाठी आम्ही कॉर्पोरेशन जळगाव महानगरपालिका येथून परमिशन घेतली, पोलिसांची परमिशन घेतली, परंतु आदिवासी कोळ्यांचे आंदोलन आहे म्हणून जिल्हाधिकाऱ्यांनी आमच्यासाठी एक सेपरेट अर्ज काढला, आदेश पारित केला की यांचे जे परमिशन आहे रद्द करा. म्हणजे आमच्या आदिवासींच्या कोळ्यांच्या संदर्भात मूलभूत हक्काची ज्यावेळेस वेळ येते त्यावेळेस मात्र तुम्हाला आम्हाला टाळता कसं येईल म्हणून आम्हाला पाहतात तुम्ही. आणि दुसरी गोष्ट, आज रोजी परमिशन नसताना आम्हाला थोडं पुढे येणं मला बोलायला त्रास होतो. ज्या प्रकारे त्यांनी परमिशन नाकारली आणि परमिशन नाकारल्यानंतर सुद्धा आम्हाला लाऊडस्पीकरशिवाय आणि टेंटशिवाय इथं आंदोलन करावं लागलं.
अनुच्छेद 19 प्रमाणे आमचा जो संविधानिक फ्रीडम ऑफ स्पीच जो आहे हा कोणीही हिरवून घेऊ शकत नाही. आमच्या हातून तुम्ही लाऊडस्पीकर हिरवून घेऊ शकतात, आमच्या डोक्यावरचं छत तुम्ही हिरवू शकतात, परंतु आमच्या संविधानिक सेवा सवलती तुम्ही हिरवू शकत नाही. म्हणून पोलिसांनी आम्हाला कितीही त्रास दिला परंतु तरीसुद्धा आम्ही इथून हटलो नाही. आमची फक्त जागा स्थलांतरित होते आहे आणि हा आज रोजीचा पहिला विजय आहे की आम्ही कायद्याच्या पुढे न झुकता संविधानिक मार्गाने आम्ही आज रोजी पहिला दिवस आम्ही पार केला. म्हणून मी तमाम आपल्या आदिवासी कोळी जमातीला आवाहन करेल की तुम्ही उद्यापासून जास्तीत जास्त संख्येने उपोषणस्थळी उपोषण करणाऱ्यांचा उत्साह वाढवण्यासाठी आपल्या न्याय हक्कासाठी तुम्ही इथे जरूर यावं, एक वेळेस हजेरी नक्की लावावी असं मी सर्व जनतेला आवाहन करतो.
ठिकाण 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 सांगा.
या आलं ना भाऊ.
शिवतीर्थ.
हा, नाही, तुम्ही पण सांगितलं असतं.
या आंदोलनाचं नवीन ठिकाण जे आहे शिवतीर्थ जिल्हा न्यायालयाच्या समोर येथे असेल.
मैदान.
त्याच्यामुळे जिल्हाधिकारी कार्यालयाने जरी आदेश काढलेला असेल परंतु त्याचा पिछा आपण सोडलेला नाही आहे. सर्वांनी त्या ठिकाणी आपल्याला यायचं आहे.